कृते जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनन्दनः द्वापारे रामकृष्णौ च कलौ श्रीपादश्रीवल्लभः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय 48वा. पंचदेव पहाड येथील दरबाराचे वर्णन. श्री श्रीपादांची स्त्री पुरुषांना हाक मारण्याची पद्धत. श्री श्रीपाद सामान्यतः दर गुरुवारी पंचदेव पहाड येथे दरबार घेत असत. श्री श्रीपाद कृष्णाच्या पाण्यावर पाय ठेवीत चालत असत. ते जेथे आपले पाऊल ठेवणार त्या प्रत्येक ठिकाणी एक कमळ उदयास येत असे. त्या कमळावर लाकडी खडावा कशा उभ्या राहावयाच्या हे मानवी कल्पनेच्या पलीकडील आहे. एवढेच नाही, पाण्यावर चालणे हेच आश्चर्य. काही कालावधीपर्यंत ते बघ्यांना आश्चर्य असायचे. काही काळानंतर ती सामान्य लीला समजली जाई. जेव्हा श्री श्रीपाद या किनाऱ्यावर यायचे तेव्हा त्यांचे भक्त पुढे जात व त्यांना मनपूर्वक आमंत्रित करीत. दरबार सायंकाळपर्यंत चालत असे. त्यानंतर ते कृष्णा ओलांडताना पावलागणिक पाण्यातून वर येणाऱ्या कमलपुष्पावरून चालत असत. तेव्हा सर्व भक्त त्यांना निरोप द्यावयाचे. रात्री ते एकटेच कुरगुड्डीला थांबत होते. दर शुक्रवारी ते सौभाग्य इच्छुक कन्या व महिलांना हळकुंडे देत असत. ते वयस्कर महिलांना अम्मा सुमती असे संबोधवायचे. त्यांना कधी ते अम्मा अनसूयाम्मा तल्ली म्हणावयाचे. आपल्यापेक्षा कमी वयाच्या स्त्रियांना ते अम्मा वासवी किंवा अम्मा श्री विद्याधरी किंवा अम्मा राधा किंवा अम्मा सुरेखा असे संबोधित असत. आपल्या पित्याच्या वयाच्या वयस्करांना ते अय्या किंवा नायना असे बोलवीत. कमी वयाच्या मुलांना ओरे अब्बी किंवा बंगारू असे म्हणायचे. आपल्या आजोबा एवढे वय असलेल्यांना ते तात असे संबोधित. अशा वडीलधाऱ्या महिलांच्या बाबतीत ते प्रेमाने अम्मम्मा असे म्हणत. श्री श्रीपाद व दरबार यांचा दिनक्रम. कधी ते शुक्रवारचा दरबार कुरुगुड्डीला घेत होते, कधी ते पंचदेव पहाडला घेत होते. तसेच गुरुवारचा दरबार कुरुगुड्डीला किंवा पंचदेव पहाडला घेण्यात यायचा. ते त्यांच्या आवडीवर अवलंबून असायचे. रविवारच्या दरबारात ते गूढ योग विद्येवर प्रवचन द्यायचे. त्यानंतर ते अभ्यागतांचे क्षेमकुशल विचारित. ते शांतपणे त्यांच्या अडचणी ऐकावयाचे व त्यांना आश्वासन द्यावयाचे. सोमवारच्या दरबारात ते पुराण कथा सांगत. त्या सत्संगानंतर ते भक्तांचे क्षेमकुशल विचारायचे. मंगळवारच्या दरबारात ते उपनिषदांबाबत शिकवायचे. शिकविल्यानंतर ते वैयक्तिक समस्या ऐकून त्यावर उपाय सांगायचे आणि त्याबरोबरच त्यांना आश्वासन प्रदान करावयाचे. बुधवारच्या दरबारात ते वेद आणि वेदार्थाचे वर्णन करीत असायचे. नंतर ते शांतपणे भक्तांची दुःखे ऐकायचे व त्यांना आश्वासन प्रदान करायचे. गुरुवारच्या दरबारात ते गुरुतत्वाचे विवेचन करावयाचे. या दरबारात देखील भक्तांच्या चिंता व दीर्घ आजारांवर उपचार व त्यांना रक्षणवचन प्रदान असायचे.
तथापि त्या दिवशी भोजन पदार्थ विशेषत्वाने तयार करण्यात येऊन सर्व लोकांना वाढले जात असत. काही वेळा जेव्हा त्यांच्यात भक्तप्रेम उचंबळून येई तेव्हा ते स्वतः त्यांना अन्न वाढीत असत. काही भाग्यवान लोकांना ते स्वतः भरवीत असत. काही फार लाजाळू लोकांना ते त्यांच्या तोंडात अन्न कोंबून खायला लावीत असत. ते सांगत असत की त्यांचा खजिना नेहमी भरलेला असून त्यात धन किंवा अन्न यांची कमतरता असण्याचा प्रश्नच नाही. शुक्रवारच्या दरबारात ते श्रीविद्येबद्दल शिकवीत असत. ते त्या दिवशी हमखासपणे हळकुंडे वाटायचे. शनिवारच्या दरबारात ते शिव उपासना महात्म्य शिकवीत असत. ज्यांनी श्री श्रीपादांचा दरबार पाहिला ते खरोखर धन्य होत. भक्त तांदूळ, भाजीपाला, ज्वारी, नागली धान्य आणावयाचे. दररोज अन्नाची मेजवानी असायची, पण गुरुवारी खास बेत असायचा. काही मिठाई तयार करून भक्तांना वाटली जात असे. श्रीपादांचे हृदय फार मृदू होते. जर एखादा जण सर्पदंशासारख्या त्रासांनी ग्रस्त होऊन दरबारात आला तर तो त्रास नष्ट होऊन आनंदाने बाहेर जात असे. ते सांगत असत की दत्तपुराण वाचल्यास नक्की कृपा प्रदान केली जाते. श्रीपादांचे प्रेम हे कोट्यावधी मातांचे प्रेम आहे. ते रात्री कुणालाही कुरुगुड्डीमध्ये थांबू देत नसत, पण माझ्याबरोबरच्या संन्याशास त्यांनी काही काळ थांबू दिले. मला रात्री कुरुगुड्डीमध्ये थांबण्यास सांगण्यात आले. वृद्ध संन्यासी यांना काशीला जाण्यास व तेथे जीवनाची अखेर करण्यास सांगण्यात आले. स्वयंपाकाची भांडी स्वच्छ करणे, जेवण तयार करणे व भक्तांच्या सुखसोयींची काळजी घेणे ही माझी कामे होती. दरबारात पाहुणे कोणत्याही वेळी आले तरी त्यांना भोजन पुरविले जात असे. जरी भेट देणारा असे म्हणाला की माझे अगोदरच भोजन झाले आहे, तरी ते आज्ञापित की तो दरबाराचा प्रसाद असल्याने तो न चुकता घेतला पाहिजे. अन्न अपुरे असून पाहुण्यांची संख्या जास्त आहे असे त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यास ते आपल्या कमंडलूतील जल अन्न पदार्थांवर सिंचन करावयाचे. ते अन्नपदार्थ अक्षय व्हायचे. असे अनेक वेळा घडले. रात्रीच्या वेळी स्वर्गीय देव विमानातून कुरुगुड्डीला येत असत व श्री महागुरूंची उपासना करीत असत. त्यांचे आशीर्वाद प्राप्त झाल्यावर ते परत जात असत. कधी हिमालयातील योगी यावयाचे, तेही पाण्यावरून चालत येत असत. त्यांचे देह तेजस्वी असायचे. श्री श्रीपाद त्यांना स्वतः अन्न वाढीत असत. श्री श्रीपादांचे भोजन म्हणजे शिजवलेला मूठभर भात असे. ते सांगत असत की तांदूळ किंवा ज्वारी किंवा नागली असो, त्यापासून बनविलेले पदार्थ म्हणजे संकटी अर्थात लापशी किंवा सांजा काहीही असो, माझ्या भक्तांनी तो पोटभर खाल्ला की मी खूप संतुष्ट असतो. रविदास नावाचे परीट यांना श्रीचरणांची वस्त्रे धुण्याचे महाभाग्य मिळाले होते.
त्यांचे दर्शन होऊन आपल्या कुप्रवृत्ती न सोडणाऱ्यांना विलक्षण संकटांना तोंड द्यावे लागत होते. पुन्हा त्यांच्या निवारणार्थ त्यांना श्रीचरणांचाच आश्रय घ्यावा लागत असे. ते सांगत होते की पितरांचे श्राद्ध केलेच पाहिजे. सर्व 18 वर्ण माझी बालके आहेत. माझा कुणाबद्दल पक्षपातीपणा नाही. लोकांच्या धर्मकर्माच्या पालनानुसार मी फळे प्रदान करतो. आज उपलब्ध असलेली महान संधी पुन्हा मिळणार नाही. पुढील अवतारात मी कठोर वागेन. अनेक जन्मांमधील संचित पुण्याचे फळ म्हणून माझे दर्शन मिळते. मिळालेल्या सुसंधीचा सदुपयोग केला पाहिजे, नाहीतर सद्गुरू दर्शन अनेक जन्मानंतर मिळते. संपूर्ण विस्तृत जगतात कोणत्याही युगात 1,25,000 सिद्ध पुरुष असतात. ते माझेच अंश आहेत. त्यापैकी कुणाही एकाचा आश्रय एखाद्याने घेतला तर माझी कृपा त्यांच्याद्वारे होते. मी सर्व सृष्टीचा आधार आहे. माझ्या संकल्पानेच तिची निर्मिती, रक्षण व लय होतो. जेव्हा तुम्ही आपल्या गुरूंना नमस्कार करता तेव्हा ते त्यांच्या गुरूंना नमस्कार करतात आणि अशा प्रकारे आपण जेव्हा कोणत्याही गुरूंना नमस्कार करतो तेव्हा तो शेवटी मलाच मिळतो. देवता रागवल्यास गुरु रक्षण करतात, पण गुरु रागवल्यास कुणीही रक्षण करता नाही. जे माझी उपासना करतात त्यांना इहलोकीचे व परलोकीचे लाभ प्राप्त होतात. या सृष्टीत कुणाचाही द्वेष केला जाऊ नये. तुम्ही कुणाचाही द्वेष केला तरी तो माझ्याकडे पोहोचेल. मी एखाद्यास कृपा प्रदान करू इच्छिल्यास मी पुण्य आणि पापे देखील पाहणार नाही, मात्र त्याच्यात माझ्या कृपाप्राप्तीची सात्विक इच्छा असायला पाहिजे. हृदयात भगवन्नामस्मरण करीत कर्माचरण केले जावे. कुरुगुड्डी हे सर्वोच्च महाक्षेत्र असून तेथील दैवत जागृत आहे. तेथे देवता, महर्षी व महात्मे वेश पालटून लोकांना न दिसता राहतात. तेथे प्रत्येकाला योग्य स्थान आहे. कर्तव्य कर्मे करताना नेहमी हृदयात ईश्वर नाव ठेवले पाहिजे आणि ती कर्तव्य कर्मे धर्मानुसार असली पाहिजे. माझे दर्शन मिळाल्यावर सर्व महापापे नष्ट होतील आणि एखाद्याने पुण्यकर्मे केली तर पुण्यफळे मिळविणे शक्य होईल, असे श्री श्रीपाद सांगत असत. आपण श्री श्रीपादांच्या दिव्य वचनांचे आपल्या जीवनात अनुसरण करून मुक्त होऊया. अध्याय 48वा समाप्त. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. सिद्धमंगल स्तोत्र. श्रीमदनंद श्रीविभूषित अप्पललक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. श्रीविद्याधरी राधा सुरेखा श्रीराखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव.
सत्यऋषीश्वर दुहितानन्दन बापनाचार्यनुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सवित्रकाटकचयन पुण्यफल भरद्वाज ऋषिगोत्रसम्भवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। दोषोपाती देवलक्ष्मीगणसङ्ख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। पुण्यरूपिणी राजमाम्बसुतगर्भपुण्यफलसञ्जाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सुमतीनन्दन नरहरिनन्दन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। पीठिकापुरा नित्यविहारा मधुमती दत्ता मङ्गलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। श्रीपादराजं शरणं प्रपद्ये।